तशा प्रकारची बातमी प्रसिद्ध झाल्यावर आम्ही त्यावर परखडपणे मत व्यक्त केलं की जे गोरक्षक गायींचे प्राण वाचवतात, आमच्या हिंदूंची तेहतीस कोटी देवतांची देवता म्हणून जिला मानली जाते आणि गायी आमच्यासाठी पूजनीय आहे, त्या गायीचं रक्षण करण्याला जर कोण लुटारू म्हणत असेल तर असं निवेदन देणारेच लुटारू आहे, असं आम्ही परखडपणे मत मांडलं. त्यानंतर काही दिवसातच स्थानिक कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी विधानसभेत आवाज उठवला की सिंधुदुर्गातनं कोल्हापुरामध्ये जी वाह गुरं विक्रीसाठी नेतात, जी गुरं पाळू पाळण्यासाठी नेतात, त्या ठिकाणी पोलीस त्या ठिकाणी त्यांना लाठीवर अडवतात, काही युवक अडवतात आणि त्यांना त्रास देतात. हेच त्रास पोलिसांना बंद करण्याचे आदेश व्हावेत अशा प्रकारचं ठिकाणी त्यांनी विधानसभेत निवेदन केलं. हे हिंदूंच्या जीवारी लागलं. आम्ही हिंदू हिंदू जाऊन गायीचं रक्षण करतो, गायीला कत्तलखान्यापासून जाण्यासाठी वाचवतो, तेहतीस कोटीची देवता आहे, गायीच्या उदरी आहे असं मानलं जातं, ते आणि पूजनीय आहे असंही हिंदू शास्त्रात सांगितलेलं आहे. अशा गायीचं आम्ही रक्षण करत असताना आम्हाला कोणतरी लुटारू म्हणत असेल तर यासारखी दुसरी शोकांतिका नाही, असं ते हिंदू हिंदू गोरक्षकांचं मत आहे. आणि या हिंदू गोरक्षकांचा रोष वैभव नाईक यांनी ते विधानसभेत प्रश्न उपस्थित करून ओढून घेतलाच. त्यानंतर
त्या शेतकऱ्यांनी आता शेताबरोबर या ठिकाणी दूध धंदा सुद्धा या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि तो दूध धंदा सुरू करताना जनावरांची कोल्हापूरहून ये जा होत असते आणि त्यावेळी पोलीस मुद्दाम त्यांना अडवत असतात आणि त्यामुळे पोलिसांना अशा सूचना दिल्या पाहिजेत की त्यांना अडवता कामा नये, शेतकऱ्यांना गुरंढोरं वाहतूक करताना त्यांना मुभा द्यावी एवढी विनंती आहे.
ठीक आहे. ठीक आहे. नाना.